पंढरीनाथ भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक विठोबाचं पद पाठवित आहे. कशी रुक्मिणा बावरी झाली ग, कशी रुक्मिणा बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. कशी रुक्मिणा बावरी झाली ग, कशी रुक्मिणा बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठ्ठलाला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठ्ठलाला मिळाली रुक्मिणी. कशी लाडान बावरी झाली ग, कशी लाडान बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. कशी रुक्मिणा बावरी झाली ग, कशी रुक्मिणा बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीष्मक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. भीष्मक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. कशी लाडाना बावरी झाली ग, कशी लाडाना बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिण रुसायची, विठूला बघून हसायची. घरात रुक्मिण रुसायची, विठूला बघून हसायची. त्याच्या प्रेमानं बावरी झाली ग, त्याच्या प्रेमानं बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. कशी रुक्मिणा बावरी झाली ग, कशी रुक्मिणा बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
ग. चंद्राला <clears throat> चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी जमली, देवा देवाची गर्दी जमली, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. कशी रुक्मिण बावरी झाली ग, कशी रुक्मिण बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी विठ्ठलाचं पद म्हणत आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.